नमस्कार मंडळी, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत. एका प्लेटमध्ये बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये लाल तिखट घालायचं, हळद घालायची, जिरं घालायचं, ओवा घालायचा आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्याच्या नंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर पातळसर असं थोडंसं पातळसर मळून घ्यायचं आणि त्या पिठाच्या आळूच्या पानाच्या वड्या लावून घ्यायच्या. आपल्याला जेवढ्या आमटीला वड्या हव्यात ना तेवढ्या वड्या लावून घ्यायच्या. मी इथं त्या पातळसर पिठाच्या अशा चार पानांच्या वड्या, अशा मोठे मोठे पानं होते त्यामुळे चार पानांच्या वड्या लावून घेतल्यात. आता काय करायचं, गॅसवर पाणी उकळत ठेवायचं आणि पाणी उकळल्याच्या नंतर ह्या वड्या त्या पाण्यामध्ये उकडून घ्यायच्या आणि एकदम मस्त अशा उकडल्या गेल्या पाहिजेत, अशा उकडून घ्यायच्या त्या पाण्यामध्ये. आपल्या इथं वड्या उकडल्या गेलेल्या आहेत, मी आता काढून घेते. सगळ्या वड्या मी अशा पद्धतीने उकडून घेतलेल्या आहेत. आता इकडं काय करायचं, आमटीसाठी साहित्य घेतलेलं आहे. खोबरं, लसूण, आलं, भाजलेला कांदा, कोथिंबीर आणि हे सर्व जिन्नस काय करायचे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. हे वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. अगोदर खोबरं वाटून घ्यायचं आणि नंतर बाकीचं साहित्य मीठ टाकून बारीक करून घ्यायचं. आणि हे आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, एकदम बारीक करून घ्यायचं. आता गॅसवर पुन्हा तीच कढई मांडून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये मी तेल घातले आणि त्या तेलामध्ये काय करायचं, आता ह्या आपल्या उकडलेल्या वड्या थंड झालेल्या आहेत, गार झालेल्या आहेत, आता त्यांचे तुकडे पाडून घ्यायचे आणि हे तुकडे त्या तेलामध्ये परतून सॉरी तळून घ्यायचे, छान तळून घ्यायचे हे. आणि हे तुकडे तळून घ्यायचे, सगळे तुकडे त्या तेलामध्ये तळून घ्यायचे वड्यांचे केलेले. आणि त्याच तेलामध्ये काय करायचं, उरलेल्या तेलामध्ये हे आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते घालायचं आणि त्या तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आपलं वाटण परतत आहे तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि ते वाटण छान परतलं गेलेलं आहे. त्यामध्ये लाल तिखट, घरी केलेला काळा मसाला, मीठ मसाला, हळद घालायची. मीठ तर आपण अगोदरच घातलेलं होतं ना, त्यामुळं मीठ काही घालायचं नाही. वाटणामध्ये मीठ घातलेलं होतं. हे सर्व मसाले त्या वाटणामध्ये परतून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण ज्या वड्या उकडायसाठी जे पाणी घातलं होतं का नाही, तेच पाणी आमटीमध्ये घालायचं. आणि त्यामुळं काय होतं, आमटी चांगली दाटसर होते. आमटीला छान उकळी फुटल्याच्या नंतर त्यामध्ये एक एक करून ते वड्यांचे तळलेले तुकडे घालायचे. आपली आमटी इथं छान तयार झालेली आहे. आपण आता सर्व करू. पहा किती छान झाली आपली वड्यांची आमटी. ही आळूच्या पानाची वड्याची आमटी भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. सोबत कांदा असला तर भारीच.